हॅलो, तर आजच्या रेसिपीमध्ये मी गुळाची आवळा कँडी बनवते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी अर्धा किलो आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. ते आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. त्यामध्ये स्टीलची चाळणी ठेवून हे आवळे आता आपल्याला दहा मिनटं वाफवून घ्यायचे आहे. दहा मिनटं वाफवल्यानंतर यावरचं ताट काढून घेते. आणि हे बघा, आवळे मस्त वाफलेले आहेत. आवळे चांगले वाफवल्यानंतर असे दिसतात. तर आता याचे पीस आपल्याला वेगवेगळे करायचे आहे. हे बघा, सुपारीसारखेच वेगवेगळे पीस तयार करायचे आणि हे पटपट निघतात. यामध्ये जे बी असतं ते काढून टाकायचं. तर सगळे आवळे मी या पद्धतीने वेगवेगळे केलेत. आता यामध्ये मी एक कप गूळ टाकते. हे अगोदर मिक्स करून घेऊया छान आणि नंतर यामध्ये आणखी थोडासा गूळ ॲड करूया. तर वन फोर्थ कप गूळ ॲड करते. तर मी अर्धा किलो आवळ्यासाठी जवळजवळ दीड कप म्हणजे दीड वाटी गूळ घेतला आहे. तुम्ही या प्रमाणामध्ये घेऊ शकता. आवळा कँडी मस्त होईल. तर हे सगळं चांगलं मिक्स केल्यानंतर याला दोन ते तीन दिवस आपण झाकून ठेवूया. तर दोन दिवस मी ठेवलं होतं आणि हे बघा, गुळाचा मस्त पाक तयार झाला आहे. आता हे आपण एका चाळणीने एका वाटीमध्ये हे पाणी गाळून घेऊया. आणि हे गुळाचं पाणी तुम्ही सरबतमध्ये मिक्स करून सुद्धा पिऊ शकता. फ्रीजमध्ये काचेच्या बरणीमध्ये भरपूर दिवस टिकतं. त्यानंतर ही आवळा कँडी आपण एका ताटामध्ये पसरवून घेऊ. छान व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर ही आवळा कँडी आता आपल्याला उन्हामध्ये ठेवायची आहे दोन ते तीन दिवस. तर तीन दिवस उन्हामध्ये मी ठेवल्यानंतर ही आवळा कँडी आता मस्त सुकलेली आहे. हे बघा. तर आता ही आवळा कँडी आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे, म्हणजे ती एक वर्षभर आरामात टिकेल, खराब होणार नाही. तर तुम्ही सुद्धा ही गुळाची आवळा कँडी या पद्धतीने नक्की बनवून बघा.